गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 233वी जयंती शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी पंढरपूर शहर तसेच तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पंढरपुरातील संत गाडगेबाबा मठ येथे आयोजित कार्यक्रमात पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे हे होते. तर कौठाळी गोडसे वस्ती येथे सर्व समाज बांधवांच्या वतीनं देखील जयंती उत्सवानिमित्त अभिवादन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रतिमेचं पूजन समाजसेवक बाबा चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं, तर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी संभाजी गोडसे गुरुजी, सागर गोडसे व शेतकरी संघटनेचे सचिन आटकळे, सचिन गोडसे, तात्या गोडसे, बालाजी गोडसे, प्रल्हाद गेंड, बलभीम गोडसे, शंकर गोडसे, शिवाजी गोडसे, अंकुश शिंदे, पांडुरंग शिंदे, बाजारे गुरुजी, देवकर गुरुजी, साळुंके सर, देवा गोडसे, नागनाथ शिंदे, अनिल जाधव, तुकाराम मसुगडे आदी मान्यवर उपस्थित होते.
यांच्या जयंतीनिमित्त कौठळी गाव येथे गोडशेवस्ती येथे जयंती साजरी केलेली आहे. या कार्यक्रमाला आमचे सहकारी युवा नेते सागरदादा गोडसे, शेतकरी चळवळीचे माझा एक सहकारी मित्र सचिन आटकळे व समस्त समाज बांधव व सर्व सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 233वी जयंती पंढरपूरमध्ये कवठळी गावात गावी चांगल्या मोठ्या प्रमाणात साजरी झालेली आहे. याबद्दल प्रथम मी सर्व बांधवांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील बेवडी गावी झालेला आहे. राजे उमाजी नाईक हे खंडेरायांचे खंडोबाचे भक्त होते. तो राजे उमाजी नाईक पैलवान होते.
आणि पैलवानीतून त्यांनी संघर्ष चालू केला. इंग्रजांच्या विरोधात पहिला बंड पुकारलेले आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक म्हणून पूर्ण भारताला आणि जगाला माहित आहे. त्यामुळं आद्यक्रांतीवीर उमाजी नाईकांचा खूप मोठा संघर्ष आहे. त्यांचा या Maharashtra साठी आणि देशासाठी फार मोठं योगदान आहे. पण मित्रांनो, मला एक समाज बांधवांना सांगायचं आहे की आपला समाज व्यसनाच्या आहारी खूप गेलेला आहे. कारण मी आज तालुक्यात किंवा जिल्ह्यात कारण मी 14 वर्ष झाला मी सामाजिक काम करतोय. त्या 14 वर्षात मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की आपला समाज व्यसनाच्या आहारी खूप गेलेला आहे. जो शिकलाय त्याच्या पाठीमागे आपला समाजात नाही. जो चांगले सांगा म्हणजे एखाद्या समाजा प्रबोधनाविषयी जर कोण बोलाय गेलं तर त्याला आपण येडं समजतो. पण जो शिकलाय त्याने समाजासाठी वेळ दिला पाहिजे आणि समाजाला पण त्या व्यक्तीच्या पाठीमागे गेलं पाहिजे, अशीच मला तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण जो सुशिक्षित आहे तो समाजातून पुढे आला पाहिजे तर समाजाची प्रगती होणार आहे. आजची परिस्थिती बघितली तर आपण समाजात संघर्ष तर लांबच राहिला, पण आपण चळवळीच्या पण आणि समाजाच्या काही तर आपलं देणं लागतंय, म्हणून आपण समाजासाठी काय तर काम केलं पाहिजे. कारण प्रत्येक जण आपल्या कुटुंबासाठी जी काय कुटुंबासाठी जो संघर्ष आहे तो करायला लागणार, पण आपण ज्या समाजात जन्माला आलेलो आहे त्या समाजाचं काहीतरी देणं लागतंय, म्हणून आपण समाजासाठी योगदान दिलं पाहिजे असं मी युवक मित्रांना एक माझा सल्ला आहे. इथून पुढच्या काळात काही पण काम असू द्या, मी आहे तुमच्या बरोबर एवढं सांगतो. पोलीस स्टेशन असू द्या, तुमचा दवाखाना असू द्या, कारण सामान्य माणसांची कामं काय असते तो कचेरी, पोलीस स्टेशन आणि दवाखाना. या गोष्टीसाठी कुठल्या पुढाऱ्याकडे जायची गरज नाही. काम होईल न होईल पण बाबा चव्हाण प्रयत्न करेल एवढा शब्द देतो. आणि इथून पुढं समाजातल्या युवकांनी समाजाचं काहीतरी देणं लागतंय म्हणून एक तासभर जरी सोशल मीडियावर जरी वेळ दिला, काय चालेल बघितलं तरी कळतंय, त्याच्यातनं प्रेरणा भेटणार आहे एवढंच सांगतो. आणि आजचे क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा अभिमान असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर Maharashtra मध्ये जर दुसऱ्या राजाचा जर अभिषेक झाला असेल ते आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा राज्याभिषेक झाला. राजे उमाजी नाईकांचं 5000 सैनिक होत, त्यांचं एक राज्य होतं. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की राजे उमाजी नाईकांनी नुसतं समाजाचं पण हे केलं नाही, राजे उमाजी नाईकांनी सर्व 18 पगड जातीचं राज्य स्थापन केलं. त्यानंतर राजे उमाजी नाईकांचा राज्याभिषेक झाला.
त्यासाठी आणि इंग्रजांना तळुकी पळो राजे उमाजी नाईकांनी केलं, कारण राजे उमाजी नाईकांचा फार मोठा इतिहास आहे. हा इतिहास सहजासहजी जर मिटला नाही पाहिजे, त्यासाठी समाजानं योगदान दिलं पाहिजे. राजे उमाजी नाईक कोण होते हे प्रत्येकाला आपल्या लहान मुलाला कळलं पाहिजे. त्यासाठी आपण पण आपल्या घरात राजे उमाजी नाईकांचं लहान मुलांना आणि आपल्या कुटुंबाला माहिती दिली पाहिजे, तरच राजे उमाजी नाईक जिवंत राहणार आहेत. आणि आज आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांची 233वी जयंती कवठळी गावात आपण साजरी केली, याबद्दल मी सर्व समाज बांधवांचं मी आभार मानतो आणि मला इथं बोलवलं, तुम्ही सन्मान दिला, त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानतो आणि मी थांबतो.